तर मुंबईत तर ना सध्या कडक उन्हाळा चालू आहे आणि अशा उन्हाळ्यामध्ये जर खिडकीच्या बाहेर आपल्याला कलिंगडाची गाडी दिसली तर कोणाचं मन होणार नाही. तर असंच दर्शनचं झालेलं आहे. तर तो आता कलिंगडाची गाडी बघून ना लगेच गेला आणि त्याने तिथून मस्तपैकी कलिंगड घेतलेले आहेत. सो त्याने पाहिल्यानंतरच मला सांगितलं की मम्मी मी जातो आणि आधी घेऊन येतो. तर म्हटलं जा. आणि त्याने एक नाही तर दोन दोन कलिंगड आणलेले आहेत आणि ते पण एवढे मस्त लाल भडक होते. जसं त्याने काढलं ना बाहेर तर वाटलं की खरंच ताबडतोब खायला घ्यावा. तर हे पहा मस्त एकदम कलिंगड आहे का नाही. आणि असा कलिंगड असेल ना तर खाण्याची एक मजाच वेगळी असते. म्हणून ताबडतोब मी सुद्धा घेतला एक पीस. म्हटलं चल अर्धा तू आणि अर्धा मी करून आपण खाऊन घेऊया. त्यानंतर ना आज जेवणात सुद्धा माझं अगदी साधंसुधंच असणार आहे. तर म्हणजे असं जास्त काही ना खाण्याची इच्छाच होत नव्हती, कारण गरमच तेवढं आहे. म्हणून मग काय केलं, म्हटलं चला खिचडीच बनवूया. तर आजची खिचडी ना अगदी प्लेनच बनवते. तर त्याच्यामध्ये मी फक्त तांदूळ, मुगाची डाळ, लसूण घातलेले आहेत दोन तीन, त्यानंतर तूप, थोडंसं तूप घातलं आणि हळद, मीठ, बस एवढंच करून मी कुकरला लावलेलं आहे. आणि ना जेवढं आपण डाळ घेतलेली असते आणि तांदूळ आणि डाळाचं प्रमाण आहे ना त्याच्या चार पटीने पाणी घातलं, ते मस्त सॉफ्ट होईल. त्यानंतर आता वेळ आहे तर म्हटलं चला हिरव्या मिरच्या आणलेल्या होत्या तर त्याचंसुद्धा वाटण करून घेऊया, कारण हिरव्या मिरचीचं वाटण असेल तर हवं त्यावेळेला भाजीमध्ये टाकायला बरं पडतं. आणि हिरव्या मिरचीचं वाटण करताना ना मी त्याच्यामध्ये लसूण, अद्रक वगैरे काही घालत नाही, तर ते मी वेगळंच ठेवते. मग ह्या भाज्यांनासुद्धा ना म्हणजे रेग्युलर भाज्या असतात त्या त्याच्यातसुद्धा मी मग वाटण घालू शकते, मग मिरची कापून घालण्याची गरज लागत नाही. आणि तेल, मीठ एवढं घालायचं आणि मस्त वाटून ठेवून द्यायचं. पंधरा दिवस ते वीस दिवस ना तसंच राहतं आणि रंगसुद्धा बदलत नाही आणि त्याला वेगळा असा ना एक वाससुद्धा येत नाही. फ्रीजमध्ये ठेवून एकदम मस्त राहतं. तर मी नेहमी अशा प्रकारेच बनवते. तर आता दहीसुद्धा मागवलेलं, दर्शनला म्हटलं की खाली गेलास ना जिमला वगैरे तर तू येताना दही घेऊन ये. तर छान एकदम मस्त असं डेअरीतलं घट्ट दही आणलेलं होतं. तर म्हटलं चला आता खिचडी आहे त्याच्याबरोबर आपण छानपैकी मस्त कढीसुद्धा बनवूया. म्हणून आता इथे मी लसूण पण चेचून घेतलेत, थोडी हिरवी मिरचीची पेस्ट जी आहे ना ती घालेन, कढीपत्ता आणि लस हे कोथिंबीर एवढंच घालायचं आणि मस्त एकदम ना याला फोडणी द्यायची. तर सुरुवातीला मी चांगलं ना त्याला फेटून घेतलं आणि ज्या भांड्यामध्ये आता हिरवी मिरची वाटून घेतलेली ना त्याच्यातलंच थोडंसं पाणी मी याच्यात घालते. अगदी जास्त पण घातलं नाही कारण का तिखट होणार मग. आणि आत्ताच वाटलेली मिरची आहे ना ती जास्त तिखट वाटते. आणि थोडंसं जिरं आणि मोहरी घालून बाकीचं सगळं घालून मस्त फोडणी दिली आणि अशी कडकडीत फोडणी ना मी घातलेली आहे आता ताकामध्ये. तर एवढं मस्त झालेलं आहे. तर आता सगळं साईडला करून ठेवलं आणि त्यानंतर थोडा वेळ अजून आहे तर म्हटलं चला आपलं किचनसुद्धा क्लीन करायचं होतं. तर आज थोडं म्हटलं घासून वगैरे घेऊया, म्हणजे त्याच्याने काय होईल की जरा जो चिकटपणा असतो ना तो व्यवस्थित निघतो.
तर काही वेळेला तेवढं मॅनेज होत नाही, तर मी काय करते, ओल्या फडक्याने सगळं पुसून काढते आणि जेव्हा असं वेळ असेल त्यावेळेला मग काथ्याने वगैरे घासून काढला ना तर ग्रीन काथा असतो, खूप स्वच्छ आणि मस्त निघतं, जरासुद्धा डाग वगैरे राहत नाही. आणि मेन तर कसं फोडणी देताना ना अगदी गॅस जो आहे मागे चिकटलेला असतो माझा, कारण मी जास्त पुढे पण घेऊ शकत नाही, कारण अगदी गॅसचा ओटासुद्धा लहान आहे. मग त्यामुळे काय होतं की लगेच काही तेलाचं असेल ना की ते फोडणी देताना वगैरे डायरेक्ट ते टाईल्सवरती उडतं आणि मग ते काय लगेच पुसलं नाही गेलं की सुकतं तिथे. तर म्हणून सगळं घासून वगैरे घेतलं, जास्त वेळ लागला नाही, झटपटच करून घेतलेलं आहे आज. म्हणजे अगदी डीप क्लिनिंग आहे ना तशी पण केली नाही, थोडीशी वरच्यावरच केलेली आहे, बट ठीक आहे, तेवढं तरी व्यवस्थित क्लीन झालं. तर मला स्वतःलाच असं बरं वाटतं बघून, जेव्हा मी असं किचनमध्ये एंट्री करताना बघते ना कुठून आपलं किचन छान दिसतंय, कुठे काय घाण दिसतंय, मग ते येऊन व्यवस्थित मी करते. सो त्याचबरोबरच म्हटलं की चला जरा आपण ना बाथरूमचे टॉयलेटचे जे डोर्स आहेत ना ते सुद्धा क्लीन करून घेऊया. म्हणून त्यांनासुद्धा मी सर्फच्या पाण्याने म्हणजे जे आपलं रेग्युलर वॉशिंगचं असतं ना डिटर्जंट वगैरे, तर त्याच्याने मी थोडंसं पाणी वगैरे स्प्रेड करून घेतलं आणि आता ओल्या फडक्याने पूर्ण घासून घेते. तर त्याच्याने ना डाग वगैरे असतात ते पण निघतात. आता इथे मी काथा फिरवत नाही आहे, कारण जे ऑइल पेंट ह्याला केलेलं आहे मग ते ना सोललं जाणार आणि ते निघणार, त्यासाठी मग व्यवस्थित करून ना फक्त कपड्यानेच मी आपला जोर देऊन थोडा व्यवस्थित स्वच्छ करत होती. तर आता वॉल म्हणजे एकानंतर एक ना कसं आपलं लक्ष जात जातं की आता हे झालेलं आहे तर चला इथे थोडी घाण दिसते, इथे थोडंसं असं म्हणजे मळकट वाटतंय, आपले हात वगैरे लागलेले असतात काही वेळेला, तर ते तेवढं पुसायचं. असं करत करत ना मी पूर्ण दार माझे दोन्ही पण आणि त्याच्यानंतर मग पूर्ण वॉल वगैरे आहे, साईडचे टाईल्स आहेत, नाही नाही म्हणता म्हणता सगळंच माझं एकत्र क्लिनिंग झालं आणि खूप मस्त एकदम छान. नंतर मी बघितलं ना जेव्हा, तर मला वाटत होतं की येस आता जरा पूर्ण क्लीन वाटते. म्हणजे आज थोडा स्वयंपाकामध्ये शॉर्टकट झाला, म्हणून मग या कामांना मला चांगलाच वेळ मिळालेला आहे. आणि चला आता जेवायला घेतलेलं आहे. तर इथे पहा मस्त एकदम क खिचडी आणि त्याच्यावरती कढी. तर तुम्हाला हे कॉम्बिनेशन आवडलं का मला कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलमध्ये, माझे ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा जर आवडला तर. सो भेटूया पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye.